तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला शिवण्यासाठी इथून तुम्ही फॅब्रिक घेऊ शकता. आणि कलर पण बघू शकता, कलर डिझाईन खूप छान आहेत एकदम. चारशे रुपये मीटर आहे. म्हणजे तुम्हाला गाऊन, ड्रेस, साडी, हे थोडंसं वेगळं फॅब्रिक आहे.
जैसा भी आप बोलेंगे ना वैसे उस टाइप का फैब्रिक हमारे यहाँ पे मिल जाएगा।
हम्म.
मैं
त्यामध्ये बघा एवढे सारे कलर आहेत किंवा मग हा एक कलर बघा, म्हणजे असे खूप सारे असे कलर आहेत ज्यामुळे तुम्ही लहान मुलांचे फ्रॉक, ड्रेस शिवण्यासाठी तुम्ही हा कपडा यूज करू शकता. हे किलोवरती मिळतात, तुम्हाला किलोमध्ये जेवढे कपडे बसतात तेवढे तुम्हाला इथे काढून द्यायचे. आता हा तर कपडा बघा केवढा मोठा आहे. तुम्ही जर एक मीटर घेतला तर एकशे वीस रुपये आहेत. कसा मीटर आहे हा?
ये थ्री हंड्रेड आएगा,
तर हे बघा, हे दोनशे रुपये मीटर आहे. हे लखनवी पॅटर्नमध्ये आहे फॅब्रिक, साडेचारशे रुपये मीटर आहे.
फोर फिफ्टी मीटर
तर हा पण कलर बघा खूप मस्त आहे. सिक्वेन्समध्ये आहेत ना बघा, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. म्हणजे तुम्हाला कुर्ती वगैरे शिवायचं असेल ना, एकशे पन्नास रुपये मीटर आहे. स्क्वेअरमध्ये, सिक्वेन्समध्ये, म्हणजे तुम्हाला घागरा शिवण्यासाठी आहेत ना इथे भरपूर डिझाईन्स आहेत. तुम्हाला जर नऊवारी साडी शिवायची असेल वेल्वेटमध्ये दोनशे रुपये मीटर आहेत. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला खूप सारे असे कलर पाहायला मिळतील. हे बघा, हे पूर्ण असं कॉटनमध्ये कपडे आहेत.
जो मार्केट में आपको देखने भी नहीं मिलेगी वहाँ पे यहाँ पे मिल जाएगी। पूरी मुंबई घूम लेना, ऐसा ऐसा फैब्रिक नहीं मिलेगा।
नेटमध्ये खूप छान असं फॅब्रिक आहे यांच्याकडे. आणि हे पण खूप मस्त आहे एकदम. म्हणजे तुम्हाला वन पीस शिवण्यासाठी ना अशा टाईपमध्ये फॅब्रिक घेऊ शकता. तर इथे बघा डिझायनर टेलरने शिवलेला आहे हा घागरा आहे. मला इथे बांधणी आणि सिक्वेन्समध्ये जर कपडा पाहिजे असेल तर छान असे कलर आहेत. नमस्कार, Life with Antara मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण चिंधी मार्केट दाखवणार आहे आणि या चिंधी मार्केटमध्ये कोणत्या टाईपचं फॅब्रिक मिळतं आणि त्याचा रेट काय आहे ते सुद्धा सांगणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. पण त्या अगोदर मी तुम्हाला लोकेशन सांगते. हे मार्केट डोंबिवली ईस्टला गोलवलीला आहे. तुम्ही डोंबिवली ईस्टवरनं शेअरिंग ऑटोने सुद्धा या मार्केटमध्ये येऊ शकता. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता आपण इथून आत जाणार आहोत आणि आत एंट्रीलाच आहेत ना आपल्याला अशी दोन तीन दुकानं दिसतील बाहेरच. आणि बाहेरच डिस्प्लेला बघा असे सिक्वेन्समध्ये फॅब्रिक ठेवलेलं आहे. तर इथे बघा हे वेल्वेटमध्ये आहेत आणि वेल्वेटमध्ये पण यांच्याकडे वेगवेगळ्या टाईपमध्ये हे फॅब्रिक आहे. तुम्हाला इथे ब्लॅक कलरमध्ये बघा, जर तुम्हाला नऊवारी वगैरे शिवायची असेल तर त्यासाठी हे यांच्याकडे मस्त असं वेगवेगळ्या डिझाईनमध्ये असं फॅब्रिक आहे. त्यानंतर हा पिंक कलरचा पण तुम्ही बघू शकता, खूप मस्त आहे एकदम. त्यानंतर ग्रीन कलरमध्ये किंवा तुम्हाला वेल्वेटचा ड्रेस शिवायचा असेल ना त्यासाठी इथे असे हे वेगवेगळ्या टाईपमध्ये असं फॅब्रिक आहे. इथे बघा हे सर्व तागेचे तागे ठेवलेले आहेत. तुम्हाला जेवढ्या मीटर पाहिजे तेवढ्या मीटर तुम्ही इथून घेऊ शकता. इथे आहेत ना अशी कंटिन्यू दुकान आहेत, म्हणजे या दुकानामध्ये गेल्यानंतर आहे ना तुम्हाला ज्या दुकानामध्ये आवडतील त्या दुकानामध्ये तुम्ही घेऊ शकता. आणि बाहेर असे डिस्प्लेले आहेत ना, तुम्हाला ज्या टाईपमध्ये फॅब्रिक पाहिजे ते पण असे लावलेले आहेत. आता इथे बघा हे सर्व नेटमध्ये लावलेले आहेत. हे फॅब्रिक जे आहे ते बांधणी आणि सिक्वेन्समध्ये आहेत आणि याच्यामध्ये बघा एवढे सारे कलर आहेत. तुम्हाला कलर दाखवते, खूप छान आहेत कलर. हा पिंक कलर बघा खूप मस्त आहे, याच्यामध्ये तुम्ही ड्रेस शिवू शकता. किंवा मग हा एक कलर बघा, म्हणजे असे खूप सारे असे कलर आहेत ज्यामध्ये तुम्ही लहान मुलांचे फ्रॉक, ड्रेस शिवण्यासाठी तुम्ही हा कपडा यूज करू शकता. आणि हे ना मी फर्स्ट टाइमच बघितलं आणि खूप मस्त आहे, शिवल्यानंतर आहे ना खूप छान वाटेल. त्यानंतर इथे बघा हे चिकनकारीमध्ये पण आहे यांच्याकडे. त्यानंतर इथे पण बघा हे असे मल्टी कलरमध्ये हा फॅब्रिक आहे आणि याच्यामध्ये पण खूप सारे असे कलर आहेत.
म्हणजे तुम्हाला साडी वगैरे पाहिजे असेल तर त्यासाठी पण तुम्ही हे फॅब्रिक यूज करू शकता. त्यानंतर चिकनकारीमध्ये पण बघा हे एवढे सारे असे कलर आहेत. कुर्ती वगैरे शिवण्यासाठी तुम्ही हे फॅब्रिक वापरू शकता. इथे हे सर्व असे तुकडे आहेत कपड्यांचे. तर हे बघा, म्हणजे तुम्हाला इथून आहे ना जो कपडा पाहिजे तो इथून तुम्हाला असं काढून घ्यायचा आहे. तर हा बघा केवढा मोठाच्या मोठा आहे. तर तुम्ही शिवणकाम वगैरे शिकत असाल ना आणि तुम्हाला काही शिवायचं असेल तर तुम्ही हे इथून असे छोटे छोटे कपडे घेऊ शकता. हे बघा, म्हणजे प्रत्येक हे किलोवरती मिळतात. तर तुम्हाला किलोमध्ये जेवढे कपडे बसतात तेवढे तुम्हाला इथे काढून द्यायचे. आता हा तर कपडा बघा केवढा मोठा आहे. हे बघा, हे असे लहान मुलांचे फ्रॉक किंवा झबली टोपर शिवण्यासाठी तुम्ही इथून हे कपडे घेऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये ना तुम्हाला जर लहान मुलांना बांधण्यासाठी पण कपडा पाहिजे असेल कॉटनचा तर ते सुद्धा तुम्हाला इथे कपडे मिळतील. चिंदी मार्केटमध्ये तुम्हाला सर्व प्रकारचं फॅब्रिक मिळेल आणि प्रत्येक फॅब्रिकचा रेट जो आहे ना तो वेगवेगळा आहे. आणि जिथे मला स-, विचारता येईल तिथे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल की फॅब्रिकचा रेट काय आहे. तर बाहेर पण इथे हे चिकनमध्ये हे फॅब्रिक ठेवलेले आहे आणि याच्यामध्ये बघा एवढे सारे असे कलर आहेत. तर हा एक पण बघू शकता, खूप मस्त आहे. त्याच्यानंतर हे बघा सिक्वेन्समध्ये थोडं थोडं असं वर्क केलेलं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जर ब्लॅक कलरमध्ये कॉटनमध्ये जर फॅब्रिक पाहिजे असेल तर बघा छान आहे एकदम. आणि याच्यामध्ये बघा हे असे दोन कलर आहेत. त्यानंतर इथे बघा हे मोठ्या बांधणीमध्ये सिक्वेन्सचं असं वर्क केलेलं आहे आणि हे एवढे सारे असे कलर आहेत. आता आपण बाहेरून आत आलेलो आहोत आणि या दुकानांमध्ये आपण फॅब्रिक पाहिलेलं आहे. आता आपण या साईडला जाऊया. समोरच आपल्याला के जी एन कलेक्शन दिसतं. इथे बघा हे त्यांनी असे दुपट्ट्याचं फॅब्रिक आहे. तर याच्यामध्ये पण तुम्हाला खूप सारे असे कलर पाहायला मिळतील. म्हणजे तुम्हाला जर दुपट्टा पाहिजे असेल ना तर बघा असे मस्त वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत.
ब्लैक कॉटन है क्या दस मीटर?
त्यानंतर इथे असे हे कॉटनमध्ये, त्यानंतर हा पण बघा मस्त एकदम सॉफ्टमध्ये आहे. तर वरती पण बघा इथे असे सिक्वेन्समध्ये असे हे फॅब्रिक लावलेलं आहे आणि याच्यामध्ये पण तुम्हाला खूप सारे असे कलर पाहायला मिळतील. त्यांनी वेल्वेटमध्ये फॅब्रिक ठेवलेलं आहे आणि याची, अ, तुम्ही जर एक मीटर घेतला तर एकशे वीस रुपये आहेत आणि याच्यामध्ये एवढे सारे असे कलर आहेत. यांच्याकडे आपण एक दोन फॅब्रिक पाहूया आणि त्याचा रेट पण विचारूया. तर इथे मला आहे ना हे ब्लॅक कलरचं फॅब्रिक जे आहे ना ते खूप छान वाटलं.
सीक्वेंस वर्क, सीक्वेंस वर्क है,
तर आपण सिक्वेन्स वर्क आहे. काय कसं मीटर आहे?
वन एटी मीटर आएगा,
एकशे ऐंशी रुपये मीटर. कमी होणार का?
लगा देंगे, निगोशिएबल है, थोड़ा कर देंगे जरा सा।
ओके, म्हणजे तुम्ही या शॉपमध्ये आला तर कमी करून मिळेल.
इसमें कलर्स बहुत सारे मिल जाएंगे।
यांच्याकडे ना असे वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला असं फॅब्रिक पाहायला मिळेल. तर हे पण बघा खूप मस्त आहेत. वन पीस गाऊन वगैरे शिवायचे असतील तर त्यासाठी तुम्ही इथून हे घेऊन जाऊ शकता. तर हे बघा खूप मस्त आहे एकदम. म्हणजे तुम्हाला रिसेप्शनसाठी वगैरे असं मोठा गाऊन वगैरे शिवायचं असेल ना त्यासाठी तुम्ही या हे फॅब्रिक घेऊ शकता. कसा मीटर आहे हा?
ये थ्री हंड्रेड आएगा।
Three three hundred metre. Okay,
इसमें और भी चार पांच कलर्स आ जाएंगे, एक दो तीन, देखो चार कलर्स है,
हां, तर याच्यामध्ये बघा हे तीन कलर आहेत, एक दोन तीन आणि हा एक कलर आहे. तर हे बघा हे दोनशे रुपये मीटर आहे.
इसमें छः कलर्स है।
सिक्स कलर ऑप्शन है,
हां, एकदम मस्त चमकते बघा, रेनबो शायनिंग आहे.
रेनबो शाइनिंग है. एक ये फिर एक ऐसा मटेरियल में टू हंड्रेड रुपीज़ मीटर आएगा.
हम्म. ओके, हा पण दोनशे रुपये मीटर आहे.
कोबरा पैटर्न.
मस्त एकदम. म्हणजे तुम्हाला एकदम असं मोठ्याच्या मोठं असं तुम्हाला गाऊन वगैरे शिवायचं असेल किंवा फ्रॉक वगैरे शिवायचं आहे त्यासाठी तुम्ही ह्या टाईपमध्ये गाव हे घेऊ शकता, फॅब्रिक घेऊ शकता. आणि याच्यामध्ये एवढे सारे कलर आहेत. हे सगळे दोनशे रुपये मीटर आहेत ना?
हाँ, टू हंड्रेड
हम्म, त्याच्यामध्ये बघा हे एवढे सारे कलर आहेत. हे लखनवी पॅटर्नमध्ये आहे फॅब्रिक, साडेचारशे रुपये मीटर आहे.
four fifty metre
आणि याच्यामध्ये तुम्ही घागरा शिवू शकता, खूप मस्त आहे बघा. आणि याच्यामध्ये तुम्हाला क-, चार कलर मिळतील. तर बघा हा एक कलर आहे, तर हा पण कलर बघा खूप मस्त आहे. आणि नेटमध्ये पण आहेत ना भरपूर सारे असे कलर पाहायला मिळतील. आणि हे साडेचारशेच्या रेंजमध्ये तुम्हाला हे मिळेल. सिक्वेन्समध्ये आहेत ना बघा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत, खूप मस्त आहे एकदम.
कौन सा ये
त्यानंतर इथे बघा हे मोठ्या सिक्वेन्समध्ये आहे, म्हणजे तुम्हाला पार्टीवेअर वगैरे असा ड्रेस शिवायचा असेल तर इथून हे तुम्ही फॅब्रिक घेऊ शकता.
चार मीटर है ये, सोलह सौ रुपये हो जाएगा.
त्यानंतर इथे पण बघा असं तुम्हाला फक्त डिझाईन आणि कलर दाखवते बघा, खूप मस्त आहे.
अठारह सौ होता है, अठारह सौ होता है, आपको बोला हूँ.
म्हणजे तुम्ही ह्या चिंधी मार्केटमध्ये आल्यानंतर आहेत ना तुम्हाला भरपूर वेगवेगळ्या प्रकारचं असं फॅब्रिक पाहायला मिळेल. हे पण असं हे वेगवेगळं फॅब्रिक आहे, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज वगैरे शिवायचं असेल मॅचिंग साडीवरती तर तुम्ही इथून हे फॅब्रिक घेऊन पण तुम्ही शिवू शकता. तुम्हाला हे पण खूप मस्त आहेत, म्हणजे तुम्हाला कुर्ती वगैरे शिवायचं असेल ना त्यासाठी तुम्ही अशा टाईपचं फॅब्रिक घेऊ शकता. तुम्हाला जर शेरवानी वगैरे शिवायचं असेल किंवा मग हळदी सेरेमनीला पण तुम्हाला काही असं कुर्ता वगैरे शिवण्यासाठी तुम्ही इथून हे फॅब्रिक घेऊ शकता. म्हणजे या दुकानात आल्यानंतर आहे ना तुम्हाला असं वेगवेगळ्या टाईपमध्ये हे फॅब्रिक पाहायला मिळेल. तर हा एक बघू शकता, हा पण खूप छान आहे. काय प्राइस आहे याची, काय कसं कसं मीटर आहे हा? एकशे पन्नास रुपये मीटर आहे. लग्न सराई सुरू आहे आणि घरातल्या लोकांसाठी जर तुम्हाला रेडीमेड ड्रेस नको असतील आणि जर तुम्हाला शिवून घ्यायचे असतील तर इथे बघा असं वेगवेगळ्या टाईपचं फॅब्रिक आहे. त्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे घागरा, साडी किंवा तुम्हाला गाऊन शिवायचं असेल तर बघा इथे वेगवेगळ्या प्रकारचं फॅब्रिक आहे, ते तुम्ही इथून घेऊन आहे ना शिवू शकता. म्हणजे तुम्हाला जेवढ्या मीटर पाहिजे तेवढ्या मीटर तुम्ही इथून घ्यायचं आहे आणि ते शिवायचं आहे. ते वेल्वेटचं फॅब्रिक आहे आणि याच्यावरची डिझाईन बघा इथे स्क्वेअरमध्ये सिक्वेन्समध्ये, म्हणजे तुम्हाला घागरा शिवण्यासाठी आहेत ना इथे भरपूर डिझाईन्स आहेत. तर याच्यामध्ये बघा हे मल्टी दोन कलरमध्ये आहेत, त्यानंतर इथे गोल्डनमध्ये आणि मध्ये, अ, सिक्वेन्स आहे. तर असं बघा आणि ह्याच्यामध्ये हे तीन कलर आहेत आणि हे तीन कलर पण बघा खूप सुंदर आहेत. इथे बघा हे वेल्वेटमध्ये, म्हणजे तुम्हाला जर नऊवारी साडी शिवायची असेल वेल्वेटमध्ये तर त्यासाठी पण तुम्ही इथून हे वेल्वेटमध्ये कापड घेऊ शकता. नवरीसाठी किंवा सायडरसाठी तुम्हाला जर शरारा शिवून घ्यायचा असेल तुम्ही इथून हे फॅब्रिक घेऊ शकता. हा येलो कलरमध्ये पण बघू शकता बघा मस्त अशा लाईन्समध्ये आणि मध्ये डॉट डॉट वाले सिक्वेन्समध्ये हा फॅब्रिक आहे. तुम्हाला या लाईनमध्ये आहेत ना पाच सहा अशी दुकानं दिसतील आणि यांच्याकडे आहेत ना असे वेगवेगळ्या टाईपमध्ये तुम्हाला असे फॅब्रिक पाहायला मिळेल. तर इथे पण बघा हे वेल्वेटमध्ये आहेत ना असे खूप सारे असे कलर ठेवलेले आहेत आणि बाहेर आहे ना त्यांनी डिस्प्लेला पण असे कलर लावलेले आहेत. म्हणजे तुम्हाला एकाच दुकानामध्ये जर तुम्हाला फॅब्रिक आवडलं नसेल तर तुम्ही दुसऱ्या दुकानामध्ये जाऊन सुद्धा सुद्धा घेऊ शकता. तर या लाईनमध्ये बघा डिझायनर कलेक्शन म्हणून शॉप आहे, त्यांच्याकडे पण आपल्याला खूप सारं असं फॅब्रिक पाहायला मिळेल. आणि या शॉपमध्ये बघा चिकनकारीमध्ये पण तुम्हाला असे खूप सुंदर अशा डिझाईन पाहायला मिळतील.
तर हा एक बघू शकता, कसा मीटर आहे दादा हा?
ये दो सौ रुपये मीटर है.
ओके, तर हा बघा दोनशे रुपये मीटर आहेत आणि याच्यामध्ये पण तुम्हाला खूप सारे असे कलर पाहायला मिळतील. त्यानंतर इथे कॉटनमध्ये सुद्धा आहे, म्हणजे तुम्हाला जर पूर्ण ड्रेस पाहिजे असेल, ड्रेस आहे ना हा?
हाँ, ड्रेस वगैरह आप बना सकते हैं इसका कॉटन में.
ओके, तर इथे बघा हे पूर्ण असं कॉटनमध्ये कपडे आहेत. तुम्हाला ड्रेस वगैरे शिवायचं असतील तर त्यासाठी पण तुम्ही इथून हा कपडा घेऊ शकता. तर बघा खूप मस्त असं कलेक्शन आहे फॅब्रिकमध्ये.
ये सब कुर्ता वगैरह आप स्टिच कर सकते हैं, इसका अभी ट्रेंडिंग है फिलहाल कुर्ती के लिए.
ओके, तर कुर्ता वगैरे शिवण्यासाठी आहे ना बघा खूप छान असे कलर कलर आहे त्यांच्याकडे. त्यानंतर ऑर्गेन्झामध्ये पण बघा खूप मस्त आहेत असे कलर. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला शिवण्यासाठी इथून तुम्ही फॅब्रिक घेऊ शकता आणि कलर पण बघू शकता, कलर डिझाईन खूप छान आहेत एकदम.
इसका कैसे जोधपुरी वगैरह बहुत भारी बनता है, बहुत क्लासिक.
ओके
और ये कैसे आप पिंटरेस्ट ऐप यूज़ करते हो तो उनको पता होना चाहिए कि ये ट्रेंडिंग है डिजाइन. अभी अभी लेटेस्ट में अभी कल ही आया माल.
ओके, मग कसा मीटर आहे हा?
ठीक, ये ऐसा हम लोग यहाँ पर सिक्स फिफ्टी पर मीटर दे देते हैं.
ते साडेसहाशे रुपये मीटर आहे आणि याच्यामध्ये बघा हे एवढे सारे असे कलर आहेत. तुम्हाला वेल्वेटमध्ये काही शिवायचं असेल ना तर इथे बघा असे भरपूर असे कलर आहेत. त्यानंतर इथे सिक्वेन्समध्ये पण पाहू शकता, खूप छान आहेत एकदम मल्टी कलरमध्ये आहे. म्हणजे तुम्हाला ड्रेस वगैरे शिवायचं असेल किंवा घागरा तर त्यासाठी तुम्ही इथून हे घेऊ शकता. तुम्हाला या दु-, इथे आल्यानंतर पाच सहा अशी दुकानं पाहायला मिळतील जिथे तुम्हाला असं हे वेगवेगळ्या प्रकारचं फॅब्रिक मिळेल. तर इथे बघा या साड्यासुद्धा तुम्हाला इथे मिळतील आणि याच्या यांच्याकडे आहेत ना इथे बघा हे वेगवेगळे असं फॅब्रिक आहे.
साड़ी का ड्रेस का है, ये सब गाउन है, टॉप है, सब बनता है।
ओके ओके, तुम्हाला जर साडी वगैरे बनवून पाहिजे असेल तर इथे बघा हे वेगवेगळ्या कलरमध्ये असं फॅब्रिक आहे.
चंदेरी कोटा बनारसी मटेरियल,
ओके, कसं मीटर आहे हा?
ये हंड्रेड रुपीज़ मीटर है मैडम। ये साड़ी, हाँ साड़ी के लिए फोर हंड्रेड।
ओके, शंभर रुपये मीटर. ओके, तुम्हाला जर ड्रेस वगैरे शिवून पाहिजे असतील ना तर इथे टेलरसुद्धा आहे, तर इथून तुम्ही हे शिवून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला फॅब्रिक घेऊन लगेच तुम्ही इथे शिवायला देऊ शकता.
मस्त चंदेरी,
हां, तर इथे बघा हे ड्रेससाठी पण खूप छान आहे.
चंदेरी बनारसी चंदेरी मटेरियल, ये वन थर्टी का, वन थर्टी मीटर,
हम्म, काय प्राइस आहे? ओके, एकशे तीस रुपये मीटर आहे बघा.
बहुत मस्त काम।
आणि याच्यामध्ये ना कलर सुद्धा आहे बघा, हा एक कलर खूप छान आहे. म्हणजे ड-, तुम्हाला जर पूर्ण ड्रेस सेट शिवायचा असेल ना तर खूप मस्त कलर आहे. आणि तुम्हाला जशी ओढणी पाहिजे तसं मी तुम्हाला मगाशीच दाखवले की दुपट्टाचं कलेक्शन पण या चिंदी मार्केटमध्ये खूप सारं आहे. इथे बघा हे नेटमध्ये म्हणजे घागरा वगैरे शिवायचं असेल तर बघा खूप मस्त आहे एकदम. कसं आहे काका हे? एकशे पन्नास रुपये मीटर आहेत आणि यांच्याकडे नेटमध्ये आहेत ना, नेट प्लस सिक्वेन्समध्ये खूप छान असं कलेक्शन आहे बघा. आणि हा पण एक बघा थोडासा वेगळा आहे, म्हणजे तुम्हाला गाऊन वगैरे शिवायचं किंवा फ्रॉक वगैरे शिवायचं आहे लॉंग, तर त्यासाठी ना तुम्ही अशा टाईपमध्ये घेऊ शकता. म्हणजे थोडासा काहीतरी वेगळा लुक येईल. काय प्राईज आहे याची?
ये मैडम फोर हंड्रेड।
ओके, चारशे रुपये मीटर आहे बघा, खूप मस्त आहे.
ये देखो
म्हणजे पार्टीवेअर ड्रेस वगैरे शिवायचे आहे किंवा साडीसाठी पण आपण घेऊ शकतो का?
सब सब कुछ।
चारशे रुपये मीटर आहे. म्हणजे तुम्हाला गाऊन, ड्रेस, साडी किंवा वन पीस हे सर्व तुम्ही या फॅब्रिकमध्ये शिवू शकता. खूप छान आहेत. आणि याच्या याच्यामध्ये ना खूप सारे असे कलर आणि डिझाईनसुद्धा आहेत बघा. हा एक खूप छान आहे, हे लखनवीमध्ये आहे. याच्यामध्ये तुम्ही जर तुम्हाला जर नवरा नवरीसाठी जर सेम असं काही लुक करायचं म्हणजे हळदीसाठी वगैरे पाहिजे असेल तर बघा कुर्ता आणि कुर्ती शिवण्यासाठी खूप छान आहे.
तीन सौ पचास रुपये मीटर।
ओके, साडेतीनशे रुपये मीटर आहे. तुम्हाला आता फक्त एक झलक दाखवते, म्हणजे तुम्ही जर या चिंदी मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्हाला हे पाहायला मिळेल. इथे बघा हे थोडंसं वेगळं फॅब्रिक आहे. काय कसलं आहे, काय आहे?
ये नेट के ऊपर है, ये इम्पोर्टेड है, साठ का पन्ना आता है इसका, गाउन है सब, फ्रॉक फ्रॉक है, सब कुछ बनता है।
ओके, हां, ओके, कसा मीटर आहे हा?
ये डेढ़ सौ रुपये मीटर।
ओके बघा दीडशे रुपये मीटर आहेत. म्हणजे तुम्हाला असं वेगळं काहीतरी पाहिजे असेल ना तर तुम्ही या चिंदी मार्केटमध्ये या. अलेक्सा फॅब्रिक कलेक्शनमध्ये मी तुम्हाला हे कलेक्शन दाखवले. आता आपण इथे आता इथे बघा वर्ल्ड फॅन्सी फॅब्रिकमध्ये जाऊया. तर इथे तर इथे बघा हे दोन्ही साईडला आहेत ना मस्त असे वेगवेगळे कलर आणि डिझाईनमध्ये तुम्हाला फॅब्रिक पाहायला मिळतील.
नहीं नहीं ये आप
तर तुम्हाला जसं पाहिजे त्या टाईपमध्ये तुम्हाला इथे फॅब्रिक मिळेल.
जैसा भी आप बोलेंगे ना वैसे उस टाइप का फैब्रिक हमारे यहाँ पे मिल जाएगा।
हम्म.
मैं खुद डिजाइनर हूँ, जैसा चाहिए वैसा बना के दूंगा। जो कोई मास्टर नहीं बना सकते वो हमारे यहाँ पे बन जाएगा पीस। जो मार्केट में आपको देखने भी नहीं मिलेगी वहाँ पे यहाँ पे मिल जाएगी। पूरी मुंबई घूम लेना, ऐसा ऐसा फैब्रिक नहीं मिलेगा।
नेटमध्ये खूप छान असं फॅब्रिक आहे यांच्याकडे आणि तुम्ही याच्यामध्ये घागरा वगैरे किंवा वन पीस शिवण्यासाठी ना इथे बघा असे मस्त असे कलर आहेत. हे पण खूप मस्त आहे एकदम. म्हणजे तुम्हाला वन पीस शिवण्यासाठी ना अशा टाईपमध्ये फॅब्रिक घेऊ शकता. तर सहाशे रुपये मीटर आहे आणि याच्यामध्ये बघा हे एवढे सारे असे कलर आहेत.
सारा इम्पोर्टेड के अंदर है।
ते मॅचिंग सेंटर सुद्धा आहे. म्हणजे तुम्हाला एखादी तुम्ही जर साडी वगैरे घेतला तर तुम्हाला असं मॅचिंग पाहिजे असेल तर ते पण तुम्ही इथून घेऊ शकता. आणि बघा खूप मस्त असं कलेक्शन आहे फॅब्रिकचं. तर इथे बघा डिझायनर टेलरने शिवलेला आहे हा घागरा आहे. बघा म्हणजे तुम्हाला इथून फॅब्रिक घ्यायचे आहेत आणि अशा टाईपमध्ये तर तुम्हाला असा ड्रेस घागरा शिवून मिळेल. तर हा पूर्ण ड्रेस आहे बघा,
ये देखिए ब्लाउज की वगैरह की फिनिशिंग,
म्हणजे तुम्हाला जसा ब्लाऊज पाहिजे त्या टाईपमध्ये तुम्हाला ब्लाऊज शिवून मिळेल. हे बघा आणि त्याच्यावरचा दुपट्टा सुद्धा आहे.
खुद डिजाइन।
हा पण बघा पूर्ण म्हणजे सिंपल जर तुम्हाला जर घागरा शिवायचा असेल तर इथून फॅब्रिक घेऊन हे शिवू शकता. हे बघा बाहेरच असे कपड्याचे तुकडे ठेवलेले आहेत. तर इथे हे सर्व कपड्याचे तुकडे किलोवरती मिळतात. तर तुम्हाला जसं पाहिजे तसं इथून तुम्ही हा कापड घेऊ शकता. शिवणकामचं काम करण्यासाठी तुम्हाला जर कापड पाहिजे असेल ना तर तुम्ही इथून घेऊ शकता. आणि खूप मस्त आहे. म्हणजे तुम्हाला टॉप वगैरे शिवायचं असेल तर तुम्हाला एकाच कलरमध्ये आहे ना तुम्हाला इथून हे शोधून घ्यायचे आहेत. हे असे छोटे मोठे पाचशे रुपये किलो आहे, म्हणजे तुम्हाला वजनवरती घ्यायचं आहे. बाहेरून आत आल्यानंतर इथे आहे ना सरळ जायचं आहे आपल्याला. आणि इथे आहेत ना इकडे पण खूप सारी अशी दुकान आहेत. आपण आता ह्या दुकानांमध्ये पाहूया की काय काय आहे ते. हे दुकान ओपन असल्यामुळे ना आपल्याला सहज याच्यामध्ये कोणते कोणते फॅब्रिक आहे ना हे आपल्याला दिसतं. तुम्हाला ज्या टाईपमध्ये किंवा ज्या डिझाईनमध्ये पाहिजे असेल ना तिथे सर्व टाईपचं फॅब्रिक तिथे आहे बघा.
त्यानंतर इथे पण तुम्ही हे कलर पाहू शकता, म्हणजे तुम्हाला ड्रेस वगैरे शिवण्यासाठी आहे ना अशा टाईपमध्ये फॅब्रिक घेऊ शकतात. खूप छान आहेत कलर. आता आपण इथून सरळ जाऊया. इथे काही दुकानं आहेत, ते तुम्हाला ड्रेस वगैरे शिवण्यासाठी अशा टाईपमध्ये घेऊ शकता. तर इथे हे बघा असे बाहेर असे डिस्प्लेला पण सुद्धा लावलेले आहेत. हे तुम्हाला कॉटनमध्ये आहे, म्हणजे ब्लाऊज वगैरे शिवण्यासाठी ना तुम्ही इथून हे घेऊ शकता. हे बघा. त्यानंतर जर तुम्हाला कॉटनमध्ये दुपट्टा पाहिजे असेल तर मस्त येते एकदम. मला ते बांधणी आणि सिक्वेन्समध्ये जर कपडा पाहिजे असेल तर छान असे कलर आहेत फॅब्रिकमध्ये. मी बाहेरूनच तुम्हाला दाखवते. म्हणजे तुम्ही इथे या शॉपमध्ये, म्हणजे तुम्ही इथे या चिंदी मार्केटमध्ये आल्यानंतर आहे ना प्रत्येक दुकानामध्ये तुम्हाला असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये फॅब्रिक पाहायला मिळेल. बघा जर लहान मुलींचे असे ड्रेस शिवायचे असतील ना तर बघा सुंदर असं फॅब्रिक आहे यांच्याकडे. कलर तर बघून घ्या, कलर डिझाईन खूप छान आहेत एकदम. म्हणजे डार्क कलरमध्ये पाहिजे असेल तर हे ट्रॅडिशनल तुम्हाला फ्रॉक वगैरे शिवायचं असेल तर त्यासाठी तुम्ही इथून घेऊ शकता किंवा ब्लाऊजसाठी ऐंशी रुपये मीटर आहे. आणि यांच्याकडे ना मस्त असे कलरसुद्धा आहेत, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज शिवायचं असेल, लहान मुलांचे फ्रॉक, घागरा शिवण्यासाठी तुम्ही हा कापड घेऊ शकता. त्यानंतर इथे पण बघा मी तुम्हाला कलर दाखवते. बाहेरच अशी दुकानं आहेत, तर ह्या दुकानांमध्ये बघा तुम्हाला आहेत ना असे वेगवेगळ्या टाईपमध्ये तुम्हाला असे भरपूर फॅब्रिक पाहायला मिळेल. जर तुम्हाला डिझायनर फॅब्रिक पाहिजे असेल तर इथे बघा हे कॉटनमध्ये फॅब्रिक आहे, पूर्ण बुटी बुटीवाले आहे. तर इथे बघा हे तुम्हाला असे मस्त वेगवेगळ्या कलरमध्ये पाहायला मिळतील. खूप छान आहेत कलर एकदम. त्यानंतर तुम्हाला इथे बघा शर्ट पीस किंवा पॅन्ट पीससाठी सुद्धा इथे तुम्हाला हा फॅब्रिक मिळणार आहे. तर बघा हे शर्ट पीस आहेत. म्हणजे तुम्ही या चिंदी मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्हाला फॅब्रिकच नाही तर शर्ट पीस, पॅन्ट पीससुद्धा इथे मिळतील. आणि याच्यामध्ये बघा हे एवढे सारे कलर आहेत. आणि तुम्हाला कुर्ता वगैरे शिवण्यासाठी पण यांच्याकडे मस्त असं फॅब्रिक आहे, तर तुम्ही इथून घेऊ शकता. दीडशे रुपये मीटर आहेत. एका साईडलाच नाही तर दोन्ही साईडला अशी दुकानं आहेत आणि जिथे तुम्हाला पाहिजे तिथे तुम्ही हे फॅब्रिक घेऊ शकता, तुम्हाला जसं हवे तसं. तर इथे बघा असे वेगवेगळे असे दुपट्टा लावलेले आहेत. म्हणजे तुम्हाला जर कलरफुल असे दुपट्टा पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला या मार्केटमध्ये मिळतील. आणि इथे हे किलोवरती कपडे मिळतील. जसं मी मगाशी तुम्हाला दोन तीन ठिकाणी दाखवलं, तर हा पण कपडा बघा खूप मस्त आहे. पाचशे रुपये किलोवरती हा कपडा आहे आणि बघा खूप मस्त आहे एकदम. म्हणजे तुम्हाला इथून हे शोधून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे बेडशीटसाठी वगैरे जर तुम्हाला कपडा पाहिजे असेल तर तो सुद्धा तुम्ही इथून घेऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण चिंदी मार्केट दाखवलेलं आहे आणि या चिंदी मार्केटमध्ये कोणत्या प्रकारचं फॅब्रिक मिळतं आणि त्याचा रेट काय आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर लग्न सराई आता सुरू झालेली आहे आणि तुम्हाला जर शॉपिंग करायचं असेल तर चिंदी मार्केटमध्ये नक्की या, तुम्हाला मस्त वेगवेगळ्या टाईपमध्ये फॅब्रिक पाहायला मिळेल. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.